जय महाराष्ट्र मित्रांनो. आज एक मे, सर्वांना कामगार दिवसाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, महाराष्ट्र दिनानिमित्त आज मी तुम्हाला राज्य आपले राज्यगीत महाराष्ट्र गीत अ, ऐकवत आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुडीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या मातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधडाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. सर्वांना जय महाराष्ट्र. सदर आमची ग्रामपंचायत, सरपंच साहेब आलेले आहे आणि अजून इतर कोणी ग्रामसेवक किंवा असे पदाधिकारी आलेले नाही आहे. सरपंच साहेबाचं आताच पदार्पण झालेलं आहे आणि थोड्या वेळात आपण ध्वजावंदनाला ध्व ध्वजारोहणाला सुरुवात करूया. हं?